मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati ने आता बॅगा हॉलमध्ये ठेवलेल्या असतात. आप्पा आणि कांचन विचारू लागतात की ह्या बॅगा कुणाच्या आहेत, तेव्हा Arundhati म्हणते माझ्याच आहेत. मग आता तू कुठे निघालीस असं कांचन विचारू लागते. तेव्हा ती म्हणते की मी सांगितलं ना आई की मी पुढच्या घरात राहायला जाणार आहे. त्यावेळी कांचन म्हणते म्हणजे तू जाणारच आहे का? मग आता आप्पा देखील विचारतात खरंच Arundhati तू चालली आहेस का? तेव्हा हो मी चालली आहे, मी आरोहीच्या पुढच्या घरात राहणार आहे असं Arundhati म्हणते. मग आता कांचन म्हणते तेवढं तरी बरं केलं, अगं तुला तर म्हणत होते इथेच राहा, परंतु तुला राहायचं नाही, आता काय करू? Arundhati म्हणते नको आई नको, मी नाही राहत इथे असं म्हणून ती आता जाण्याचा निर्णय घेते. त्यावेळी आता आप्पा आणि कांचन तिला म्हणतात दिवसातून इथे येत जा तू दोन तीन वेळा, तेव्हा पाहू काय करायचं ते असं Arundhati म्हणते. त्याचवेळी संजना तेथे विचारते काय Arundhati खरंच चालली का घर सोडून? कुठे का मिळाली तुला जागा, कुठे फ्लॅट मिळाला? मग आता आरोहीच्या घरासमोर मी राहणार असल्याचं आता संजना म्हणते. यश म्हणतो आई आता दिवसातून चार पाच वेळा तरी इथे फेऱ्या झाल्याच पाहिजे, जेणेकरून आजी आप्पांवर लक्ष राहील आणि त्यांचीही तुझ्याविषयीची काळजी मिटेल. तेव्हा संजना म्हणते यश चार पाच वेळा हे काय धर्मशाळा आहे का कुणी ये जा करायला? मग आता Arundhati म्हणते त्याची काळजी तू करू नकोस. मग आता अनिरुद्ध देखील तेथे येतो. तो म्हणतो Arundhati तुला जर काही मदत लागली तर सांग नक्की, भीती बाळगायची काही गरज नाही आहे आणि इथे येण्यासाठी तुला कोणीही नकार देत नाही आहे. तेव्हा संजना आता हसते आणि म्हणते अरे तुला तर Arundhati ची खूप काळजी वाटते आणि तू तर खुशच झाला असशील ना की ती समोर राहतीये म्हणून. अनिरुद्ध म्हणतो तुझा प्रॉब्लेम काय आहे ग संजना, Arundhati इथे राहत होती तरी तुझ्या डोळ्यामध्ये ती खुपत होती आणि आता ती दुसरीकडे चालली आहे तरी खुपते, काय करायचं काय मग तिने? मग आता संजना म्हणते तुला तर खूपच पुळका येतोय तिचा आणि तिचं सतत लक्ष इथेच असणार आहे मला माहीत आहे ना. त्यावेळी Arundhati म्हणते हो असणारच आहे, कारण माझे आई वडील या घरात राहतात तर मी त्यांच्याकडे लक्ष देणारच ना. तेव्हा संजना म्हणते की तुला काय वाटतं गं Arundhati, मी आई आप्पांचा जाच करते का? कांचन म्हणते तिला काय विचारते तू, मला विचार ना. अगं जाता येता कुणाचा कोण जाच करतं हे समजतंय ना, अगं तू आमचा मानसिक छळ करतेच आहेस. आता Arundhati देखील तिला चांगली तंबी देते की माझं सर्व लक्ष इथेच असणार आहे, त्यामुळे तू जरा जपूनच वाग, कारण माझ्या आईवडिलांना कुठलाही त्रास झालेला मला चालणार नाही. तेव्हा संजना हसतच विचारते काय गं तू मला धमकी देतीयस का? Arundhati म्हणते धमकी देत नाही आणि मला तशी सवयीसुद्धा नाही, मी तुला फक्त सांगते की आई आप्पांची काळजी घे. कांचन म्हणते बरं झालं Arundhati समोर राहतीये, माझी काळजी मिटली. मग आता Arundhati संजनाला अजून एकदा सांगते हे बघ मी इथे समोर राहत असलेला तरीही तुमच्या संसारात ढवळाढवळ कधीही करणार नाही आणि या अगोदरसुद्धा केली नव्हती. तेव्हा संजना म्हणते, ही नाटकं फक्त आई आप्पांसमोर असतात, तू माझ्याशी पंगा घेऊच नको Arundhati. Arundhati म्हणते की नाही घेत, तुझ्याशी बोलणं म्हणजे पालत्या घड्यावर पाणी आहे. त्यानंतर Arundhati आता तेथून जायला निघते तर अनिरुद्ध लगेच तिला मदत करत तिची बॅग उचलत असतो. त्यावेळी ती म्हणते, नाही अनिरुद्ध, माझं ओझं वाहायला मी समर्थ आहे, चल यश, असं म्हणून म्हणून ती आई आप्पांचा आशीर्वाद घेते, बॅगा उचलून आपली तेथून जाते. तेव्हा कांचनच्या डोळ्यात मात्र पाणी येतं. काही वेळानंतर आता संध्याकाळी तुळशीसमोर Arundhati ही दिवा लावत असते, तुळशीला नमस्कार करत असते. तेवढ्यातच अनघा देखील आता घरासमोरच्या तुळशीला दिवा लावते आणि नमस्कार देखील करते. दोघीही आता एकमेकींकडे पाहतात, एकमेकींना हाय असं करतात. मग आता समोर अनघा पाहते तर तेथे एक गाडी आलेली असते. तेव्हा त्या गाडीतून सुलेखाताई, त्याचबरोबर अनिश, नितीन आणि isha हे सर्वजण उतरतात. Arundhati त्यांच्याकडे पाहते. अनघा पटकन आतमध्ये जाऊन सर्वांना बाहेर बोलवून आणते. तेव्हा सुलेखाताई काय झालं असं Arundhati तेथे विचारते. आता कोणीच काही बोलत नसतं म्हणून Arundhati सारखी विचारते, सुलेखाताई isha काय झालं सांगा ना प्लीज. मग आता सुलेखाताई म्हणतात, हे बघ Arundhati, माझ्यामध्ये आणि तुझ्यामध्ये जे काही झालं त्याची मी कधीच ईशाला झळ पोहोचू दिली नाही. हे बघ, isha आणि अनिशचा संसार सुखी होण्यासाठी मी खूप प्रयत्न करतीये आणि जरीही त्या दोघांमध्ये काही वाद झाले तर मी फक्त तुझ्या ईशाची बाजू घेतीये, कारण ती हट्टी आणि विचार न करता कुणाला कधी काही बोलते हे मी समजून घेते, कारण त्या दोघांचा सुखी संसार व्हावा असं मला नेहमी वाटतं. पण आता Arundhati प्रत्येक गोष्टीला लिमिट असते आणि तिने ती लिमिट लिमिट तिने क्रॉस केली आहे. माझी सहनशक्ती आता संपली आहे, कारण तुमच्या मुलीने आता हद्द पार केली आहे. घरातील सर्वजण आता टेन्शनमध्ये येतात, नक्की असं ईशाने काय केलं असेल. तेव्हा आता Arundhati म्हणते, सुलेखाताई तुम्ही एवढे चिडले आहात म्हणजे ईशाने खरंच काहीतरी केलं असेल असं. तेव्हा काय केलं हिने असं Arundhati सारखं विचारू लागते. तेव्हा सुलेखाताई म्हणतात, आशूच्या मृत्यूचं हिने भांडवल केले. हे ऐकताच आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. माझ्या मुलाच्या मृत्यूची थट्टा उडवली आहे तुमच्या ईशाने. सुलेखाताई आता खूपच चिडलेल्या असतात. तर आता काय केले असं ईशाने, Arundhati सारखं सारखं विचारू लागते. मग आता नितीन म्हणतो, अगं Arundhati, अगं मावशी घर विकतीये आणि लोक ते घर पाहण्यासाठी येतात आणि त्यांना घर आवडतं, ते टोकन वगैरे देतात, मग नंतर नकार का देतात याचा अर्थच आम्हाला समजत नव्हता, ते कारणच आम्हाला समजत नव्हतं. मग आम्ही त्यांच्याकडे चौकशी केली आणि आम्हाला सांगितलं की तुमच्या बंगल्यामध्ये चित्रविचित्र आवाज येतात आणि त्यामध्ये आशूचा आत्मा आहे. अगं आशूच्या नावाने सर्वांना तिने घाबरवून सोडलं होतं. आता हे ऐकताच सर्वांना धक्का बसतो.
तिच्याकडे सर्वजण रागात पाहतात. Arundhati मात्र डोक्याला हात लावते आणि isha सांगत होती की त्या घरात राहणाऱ्या प्रत्येकाला तो अनुभव आलाय म्हणूनच मावशी हे घर विकतीये आणि त्याच कारणाने तू सुद्धा तिकडे राहत नाही असं नितीन ईशाबद्दल सांगतो. आता Arundhati ला ईशाचा खूप राग येतो. आता सुलेखाताई रडतच म्हणतात, Arundhati तुला तर माहिती आहे मी घर का विकतीये ते. माझ्या आणि आशूच्या खूप आठवणी त्या घरामध्ये आहेत, पण ईशाने माझ्या भावनांची स्टर उडवली. त्यावेळी isha रडते, हात जोडून म्हणते, आजी मला माफ करा, अहो तुम्हाला दुखवायचा माझा हेतू नव्हता, ते घर विकलं जाऊ नये हेच मला फक्त वाटत होतं. त्यावेळी आता रागातच अनिश म्हणतो, बस झालं isha, आता नाटकं करू नकोस, किती खोटं बोलशील ना तुझं तुला माहीत. असं म्हणून तो सर्वांनाच घरातील म्हणतो की मी आज जो निर्णय घेणार आहे ना त्याने तुम्हा सर्वांना वाईट वाटेल, परंतु हा निर्णय घेण्यासाठी फक्त ईशाने मला भाग पाडले, पण मला आता माझ्या घरच्यांचा आणि माझ्या आयुष्याचा विचार करायलाच हवा. I am sorry, मला माफ करा, परंतु ईशाला मी डिवोर्स देण्याचा निर्णय घेतलाय. आता यापुढे मी तुमच्या मुलीला अजिबात टॉलरेट करू शकत नाही असं जेव्हा अनिश म्हणतो तेव्हा मात्र घरातील सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात. isha मात्र रडू लागते आणि म्हणते की प्लीज अनिश, तू तरी असं वागू नकोस. आई अगं तुझं हा ऐकेल, तू तरी सांग ना गं याला. त्यावेळी आता अनिश म्हणतो, आजी चल आपण आपल्या घरी जाऊयात, कारण इथे आता आपलं काही काम राहिलेलं नाही. असं म्हणून तो सुलेखाताईंना आता तिथून घेऊन चाललेला असतो. तर आता ही सारखी म्हणत असते, अनिश प्लीज मला सोडून जाऊ नकोस तू. त्यावेळी आता रागात असते तेथून जातात तेव्हा isha फक्त रडत असते. ती आता अनिशला आवाज देते, परंतु तो आता ऐकत नाही. मग आता Arundhati रागातच म्हणते, का वागतीयस तू isha अशी? अगं असलं सासर आणि अशी माणसं मिळायला खरंच भाग्य लागतं. व देतं आणि कर्म नेतं ना, अशातला तुझा भाग झालाय आता आणि तू सगळं हे तुझ्या कर्माने केलंय. अजून एक गोष्ट सांगते, तू माझ्या भावनांशी खेळलीस, सुलेखाताईंच्या भावनांशी खेळलीस. आता स्वतःची मुलगी म्हणवून घेण्यासाठी सुद्धा मला लाज वाटते तुझी. आता घरातील सर्वांनाच ईशाचं खूप टेन्शन आलेलं असतं. दुसऱ्या दिवशी Arundhati गाण्याचा रियाज करत असते, तेवढ्यातच अनघा तिच्यासाठी चहा घेऊन तेथे येते आणि म्हणते, ताई तू चहा पिऊन घे. पण Arundhati ईशाच्याच आता विचारामध्ये गुंतलेली असते. तेव्हा isha कशी आहे असं Arundhati काही वेळाने विचारते. तेव्हा अनघा म्हणते, मी मला वाटलंच होतं की तू हाच विचार करत असशील. त्यावेळी आता Arundhati म्हणते, काहीही झालं तरी ईशाचं थोडंफार टेन्शन येतच. मग अनघा म्हणते, काही नाही, एकदम नॉर्मल माहेरी आल्यासारखी चार दिवस राहतीये फक्त, बाकी काही नाही. मग आता ही मुलगी कधी सुधारणार आहे काय माहीत असं आता Arundhati विचारते. तेव्हा तिला स्वतःला तिने सुधरवायला हवं, नाही तर आता काही खरं नाही. कारण सर्वांनीच आता मोठा निर्णय घेतला आहे. अनिशने बिचाऱ्याने खूप काही सोसले आणि त्यालाही खुश राहण्याचा हक्क आहे की नाही असं Arundhati आता म्हणत असते. अनघा म्हणते, काही नाही, आता तिला आपणच जरा वेठीस धरायला हवं म्हणजे ती सुधारेल. तेव्हा Arundhati ठीक आहे असं म्हणते. मग आता isha चा विचार जास्त करू नको गाण्यावर आता अनघा म्हणते. तेव्हा Arundhati म्हणते हो अगं माझं गाण्यामध्ये चांगलं लक्ष रमतं, त्यामुळे आता गाण्याकडेच लक्ष द्यायला हवं, माझाही मला विचार करायला हवा. त्यावेळी अनघा म्हणते हो. तेवढ्यातच तेथे मधील सर्व विद्यार्थी येतात. त्यावेळी गायत्री ताई म्हणतात तुमच्याकडून गाणं शिकणं हे आमचं भाग्य आहे. तेव्हा Arundhati म्हणते तुम्ही आलात म्हणजे. आता Arundhati त्यांना आतमध्ये यायला सांगून म्हणते की आपण काल जे शिकलो होतो त्याची उजळणी करूयात. तर अनघा आता तिथून जाते. Arundhati त्यांचे क्लासेस घेत असते. तर दुसरीकडे आता अभि हा खूप टेन्शनमध्ये असतो. तेव्हा काय झालं असं सर्वजण विचारतात. तो म्हणतो मोठाच प्रॉब्लेम झाला आहे, माझ्या आवाक्याबाहेरची एक डिलिव्हरी होती, तुम्हाला माहीत असेल ना. तेव्हा मग काय झालं त्याचं असं कांचन काळजीने विचारू लागते. तेव्हा तो म्हणतो अगं आजी मला खरंच खूप मोठी ऑर्डर मिळाली होती, हॉस्पिटल नवीन सुरू होणार होतं आणि तेथे लागणारे सर्व इक्विपमेंट्स मीच पुरवणार होतो आणि लोन घेऊन मी ते सर्व इक्विपमेंट्स विकत घेतले खरे, परंतु आता ते हॉस्पिटलच सुरू होणार नाही आहे. तेव्हा हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तो म्हणतो आता काय करावं ना, एवढ्या इक्विपमेंट्सचं कळतच नाही. तेव्हा अनघा म्हणते अरे दुसऱ्या हॉस्पिटलला लागत असतील ना, तू बघ ना जरा. त्यावेळी आता तो म्हणतो तेव्हा तो म्हणतो पण एवढी इक्विपमेंट आहेत ना ती गोडाऊनला तशीच पडून आहेत. तेव्हा सर्वांनाच आता खूप टेन्शन येतं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अभि हा Arundhati कडे पैसे मागतो तेव्हा त्याला पैसे देण्यासाठी ती स्पष्टपणे नकार देते. मग आता तो म्हणतो तू एवढी स्वार्थी असशील असं मला वाटलं नव्हतं, अगं एवढे दिवस तू या घरात खाते पिते, मी कधी हिशोब मांडला का असं म्हणून आता अभि हा उद्धटासारखा बोलतो. तर Arundhati ला वाईट वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.